श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तीस डिसेंबर वार सोमवारला आलेली आहे सोमवती अमावस्या. तर या दिवशी आपल्याला काही उपाय सेवा करायची आहे. या सेवा उपाय केल्याने आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, वाईट नजरबाधा आहे, इडापिडा आहे, गरिबी आहे, तसेच पितृदोष आणि वास्तुदोष हे सर्व दूर होण्यासाठी आपल्याला या वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही अत्यंत प्रभावशाली उपाय करायचे आहे. कारण इतर अमावस्या तिथीपेक्षा ही सोमवती अमावस्या ही तिथी अत्यंत खास आणि विशेष महत्त्वाची मानली जाते. आणि या दिवशी जर आपण असे काही छोटे मोठे उपाय केले, सेवा केल्या तर ते ते आपल्याला शंभर टक्के फलप्राप्ती नक्कीच करून देतात देत असतात. तर आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खा आवर्जून खाऊ घालायची आहे. तुम्हाला काही करणं नाही शक्य झालं तरी देखील चालेल, परंतु आपल्याला आवर्जून कुत्र्याला या वस्तू खाऊ घालायच्या आहे. तर आता कोणती वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे ती त्याबद्दलची माहिती आपण व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण वाईट काळावर मात करण्यासाठी सोमवती अमावस्या तिथी ही खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. सोमवती अमावस्या हिंदू धर्मामध्ये पवित्र अमावस्या मानली गेली आहे. ही अमावस्या ज्या दिवशी सोमवार येतो ती विशेष खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पवित्र मनाने केलेले कोणतेही उपाय, सेवा ह्या मोठ्या संकटापासून आपल्याला मुक्ती देऊ शकतात आणि कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद प्रदान करतात. या दिवशी केलेले धार्मिक कर्म, तर्पण आणि दानधर्म अतिशय परिणामकारक मानले जातात. असं मानलं जातं की कुत्र्याला खायला घातल्याने संकटांचा नाश होतो आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, संपत्ती वाढत जाते. तर कुत्र्याला खायला घालण्यामागील धार्मिक महत्त्व म्हणजे कुत्रा हा हिंदू धर्मात केवळ एक प्रा पाळीव प्राणी नाही, तर धार्मिक दृष्टिकोनातून मोठा महत्त्वाचा मानला जातो. शास्त्रामध्ये कुत्र्याला भैरव बाबांचे स्वरूप मानलं जातं. कालभैरव भगवान शिवाचे एक रो रौद्र स्वरूप आहेत आणि कुत्र्याला या वस्तू खाऊ घातल्याने भगवान भैरव प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनातील सर्व अडीअडचणी, दुःख, संकटे हे दूर करतात. तर कुत्रा हा यमराजाचा प्रतीक मानला जातो. असं मानलं जातं की ज्याला खायला घातल्याने मृत्यूयोग किंवा अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. शिवाय कुत्रा हा निष्ठा आणि सुरक्षिततेचं प्रतीक मानलं जातं, म्हणून त्याला अन्नदान आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. आपला आपण या वस्तू खाऊ घातल्याने आपल्या जीवनात स्थिरता आणि सकारात्मकता येत असते. तर आता कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालावी याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला खायला घालण्यासाठी शुद्ध आणि घरगुती आपल्याला अन्न तयार करायचं आहे. घरामध्येच आपल्याला अन्न बनवायचं आहे. आता तुम्ही गव्हाची चपाती बनवा किंवा दूध पोळी खाऊ घालायची आहे किंवा दह्यासोबत पोळी किंवा भाकरी खाऊ घालणं हे खूप शुभ मानलं जातं. दही हा ग्रह ग्रहदोष शांत करण्यासाठी उपयुक्त मानलं जातं. कुत्र्याला दूध किंवा दुधाने दुधामधील बनवलेले पदार्थ द्यायला काहीही हरकत नाही. आवर्जून आपल्याला दूध पोळी कुत्र्याला खाऊ घालायची आहे किंवा बिस्किट खाऊ घालायचं आहे किंवा ब्रेड खाऊ घालायचं आहे. ब्रेड मात्र जास्त द्यायचे नाही आपल्याला, एक दोन ब्रेडच आपल्याला खाऊ घालायचे आहे. तसेच आता गोड पदार्थ जसे की श्रीखंड असेल किंवा साखर मिसळलेली पोळी असेल, गुळ पोळी असेल, ती आपल्याला आवर्जून या सोमवती अमावस्येच्या दिवशी खाऊ घालायचे आहे. यामुळे पितृदोष शांत होतो. तर त्याचबरोबर शिजवलेला वरण भात किंवा साधा खिचडी सारखा हलका हलके पदार्थ आपल्याला किंवा खिचडी किंवा नुसता भात देखील तुम्ही या दिवशी कुत्र्याला खाऊ घालू शकता. अन्न पदार्थ नेहमी आपल्याला स्वच्छ पात्रात द्यायचा आहे. प्लास्टिकच्या कागदावरती किंवा कॅरीबॅगवरती आपल्याला खायला टाकायचं नाही. तर चांगल्या एखाद्या पेपर तर घेऊ नका, कारण तो ओला होईल. ओल्या वस्तू असल्यावर तो ओला होणार आहे. तर आपल्याला जी पातर असते जेवणाची, तर त्या पात्रामध्ये आपल्याला हे अन्न कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. तर शिजवलेला वरण भात किंवा साधा खिचडी असं तुम्ही त्या पात्रावरती खाऊ घालू शकता. अन्न पदार्थ नेहमी स्वच्छ पात्रावरती आपल्याला ठेवायचा आहे. आपण जर पेपरवरती टाकलं तर ते कुत्र्याच्या पोटामध्ये जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे की का कुत्र्याला आपल्यापासून काही हानी पोहोचणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर सोमवारी सोमवती अमावस्येच्या दिवशी सुबह सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे. देवघर देवघरा देवघर देखील आपल्याला स्वच्छ करायचं आहे. देवघरामध्ये देवपूजा करून झाल्यावरती यमराजा यमराज कालभैरव व आपल्या देवांचं नामस्मरण करायचं आहे आणि कुत्र्यासाठी आपल्याला जी काय वस्तू बनवायची आहे, पोळी बनवा तुम्ही, गुळाची पोळी बनवा, साखरेची पोळी बनवा किंवा दुधामध्ये पोळी चुरून तो काला तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. अन्न आपल्याला आता हे कोणत्या कुत्र्याला खाऊ घालायचं, तर शक्यतो तुम्हाला जर काळा कुत्रा मिळाला तर ठीक, नाही तर इतर रस्त्यावरील जे जे डॉगी फिरतात त्या कुत्र्यांना तुम्ही हे खाऊ घातलं तरी देखील चालणार आहे. तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ह्या वस्तू खाऊ घालायच्या आहे.
तसेच आता कुत्र्याला प्रेमाने आणि शांतपणे बोलवा, कधीही त्याला घाबरवू नका किंवा राग दाखवू नका. कुत्र्याला अन्न खाताना प्रार्थना करा, हे भगवान शिव कालभैरव आणि यमराज, माझी प्रार्थना स्वीकार प्रार्थनेचा स्वीकार करा, माझ्या कुटुंबावरती कृपा करा, माझे आयुष्य सुखी व संपन्न बनवा. जे कुत्र्याने खाल्लेले अन्न असते तर हा एक देखील शुभ संकेत आपला आपण मानायचा असतो. कारण बऱ्याच वेळा आपण जेव्हा अशा वस्तू कुत्र्याला खाऊ घालतो, गाईला खाऊ घालतो किंवा कावळ्याला खाऊ घालतो तर ते अन्न आपण दिलेलं अन्न हे ग्रहण करत नाही, खात नाही, तर त्यावेळी काहीतरी त्यामध्ये दोष असतात. जेव्हा आपण कुत्र्याला कावळ्याला ह्या वस्तू खाऊ घालतो आणि त्यांनी जर पटकन लगेचच त्या ग्रहण केल्या तर असं समजायचं की आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे नक्कीच कमी होणार आहे आणि आपल्यावरती आपल्या पितरांचा, आपल्या पूर्वजांचा नक्कीच कृपा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजायचं आहे. कुत्र्याला खाऊ घालण्याचं धार्मिक, मानसिक आणि आध्यात्मिक खूप फायदे सांगितले गेले आहे आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये. दुःख आणि दारिद्र्य दूर होणे, कुत्र्याला अन्नदान केल्याने घरातील वाईट शक्ती दूर होते आणि आपली आर्थिक परिस्थिती नक्कीच सुधारते. पितरांना आणि आपले पितर तृप्त होऊन पितरांना शांती मिळते आणि त्यांच्या आशीर्वादांनी घरामध्ये सुख, शांती, आनंदी वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. अडकलेली कामे जी काय असेल आपली ती मार्गी लागतात. जर तुमची कोणती कामे अडकलेली असतील किंवा आर्थिक संकटे आलेले असतील तर या विधीमुळे ती हळूहळू नक्कीच सुटू लागतील आणि ग्रह दोषांची शांती शांती होऊ लागेल. कुत्र्याला खाऊ घालणे म्हणजे शनिग्रह आणि राहू केतू दोषांसाठी अत्यंत फलदायक ठरत असतो. नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरातील आणि वातावरणातील नकारात्मकता कमी होऊन सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात वाढत जाते व सकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरामध्ये संचार होतो. सोमवती अमावस्या आणि कुत्र्याला खाऊ घालण्याच्या या विधीमध्ये आपल्याला काही गोष्टींचं नियमांचं पालन करायचं आहे. कुत्र्याला नेहमी साधं आणि स्वच्छ चांगलं अन्न द्यायचं आहे. तसेच आपल्याला खराब झालेलं अन्न किंवा उष्टावलेलं अन्न आपल्याला चुकूनही कधीच कुत्र्याला, गाईला खाऊ घालायचं नाही. तर आता उपाय तुम्ही ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी बाराच्या आत करा, ज्यांना नाही शक्य त्यांनी संध्याकाळपर्यंत हा उपाय अमावस्येच्या दिवशी केला तरी देखील चालणार आहे, काहीही हरकत नाही. कारण स्व अमावस्या जी आहे तर ती सोमवारी दिवसभर आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. आणि आवर्जून आपल्याला या दिवशी एक नारळ मारुती रायाला तुमच्या इथे जर शनिदेवाचं मंदिर असेल तिथे फोडा. सोमवारी महादेवांना नारळ फोडलं जात नाही, म्हणजे नुसतं आपल्याला तुम्हाला जर मंदिर महादेवांचं कुठे असेल जवळपास तर तुम्हाला एक नारळ आपली इच्छा बोलून आवर्जून त्या महादेवांच्या चरणी आपल्याला शिवलिंगाजवळ एक अख्खं नारळ आपल्याला अर्पण करायचं आहे तुमच्या मनातील इच्छा बोलून. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या काय सांगितलेल्या वस्तू आहे त्या वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायच्या आहे. त्याचबरोबर ज्यांना नाही या वस्तू करून खाऊ घालणं झाले झाल्या तर त्यांनी आता जे काही जॉब करत असतील माझ्या ताई मैत्रिणी त्यांना शक्य होत नसेल त्यांनी काही ना काही जे गरजू व्यक्ती असतात रस्त्यावरती त्यांना नाण्याच्या स्वरूपात पैसे दान करा किंवा कुत्र्यांना गाईला तुम्ही बिस्किटचा पुडा खाऊ घाला किंवा लहान मुलांना अगदी गोळ्या चॉकलेट बिस्किट वाटू शकता. अशा प्रकार अशा प्रकारे तुम्हाला या गोष्टींच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कुत्र्याला खाऊ घालायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.